संगे, हे रान कोणाचं ग? जरा ओळखीचं असल्यासारखं वाटतंय ग.
अगं हे आपल्या सुमीचं रान आहे. ती काय तिच्या अण्णा दार धरते.
हे संगे, तुला आठवतंय का ग, आपण लहानपणी इथे यायचो? हम्म, किती मज्जा करायचो ना ग. चिंचा, आवळे, बोरं खायचो, किती मस्त ना.
आणि हो, पाटातलं पाणी एकमेकींच्या अंगावर उडवायचं, किती मजा यायची ना.
हो ग,
आणि घरला उशिरा गेल्यावर आईचं मार कोण खायचं.
आपणच.
तो संगीत ना ग?
वय अण्णा, मी संगीत आहे.
ही पाहुणे कोण ग?
हिला ओळखली नाही वय अण्णा?
थांब संगे, मी सांग.
शिकून मोठी हो ग पोरे.
ओळखलं का नाही अण्णा?
नाही ओळखलं.
अहो, मी सरपंचाची मुलगी मनीषा.
म्हणजे तो सरपंचाची मनी आहे म्हणजे.
हो.
अगं संगे, ही लहानपणी लय खोड्या करायची.
होय अण्णा, तुमच्या भाषेत खडपत्री मनी. अण्णा, तुम्हाला बघितलं ना किती लहानपणाची हुरडा पार्टी आठवते. ती वाऱ्यावर डोलणारी हिरवीगार ज्वारीची कणसं.
आणि हुरडा खात आपलेपणाच्या आणि आपुलकीच्या प्रेमात डोलणारी नाती.
खरंच ग पोरे, गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी.
पण अण्णा, आठवणींना आपण परत उजाळा देऊ शकतो ना?
होय पोरे, का नाही मग आजच करू हुरडा पार्टी.
हो चालेल.
हे बघा पोरीनो, तुम्ही दोघी घेऊ नका, तुमच्या सगळ्या मैत्रिणीला घेऊन या आणि होऊन जाऊ द्या सांच्याला हुरडा पार्टी.
हो चल.
आठवणीने या काय पोरीनो.
हो हो, आपण चिलीला पण घेऊन जाऊया का?
हो हो, काबर पुढची तयारी करायची आपल्याला हुरडा पार्टीची. चला.
हो.
कुठे गेल तरी क्या
गावात गेलतो.
का रे
आज दुधाची पगार होत्या.
झाली पगारी मग?
हो झाले पगारी.
नाही माझी पगार राहिली म्हणून म्हणलं तुला.
माझी बी लय दिवस तटली होती, ती आणायला गेलो तुम्ही.
बर बर मी जाऊन घेऊन येतो आता.
चालतंय चालतंय. होय अण्णा, ते पोरी कोण होत्या? मला काय लांबनं ओळखू झालं नाही त्या, म्हणून तुम्हाला विचारतोय.
अरे इक्या बोलाय ना आता तुला सांगायची विसरून गेलो मी.
काय?
ते सरपंचाची म्हणे रे पुणे काय असते ते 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 नामेची संगी त्या दोघी जण आलते, मी दारं धरत होती इथं आणि त्यांनी काय मला काय ते ओळखवायला नाही त्या. अरे पण त्या सरपंचा पूर्वी मला बरोबर ओळखलं बघ आणि म्हणले काका तुम्हाला बघितलं की लहानपणीच्या हुरडा पार्टी आठवण होती या. मग मी म्हणलं होऊन जाऊ द्या सांच्याला हुरडा पार्टी. मग ती येणार त्या हुरडा पार्टीला. मी तिच्या मैत्रिणीला पण घेऊन या सांगितलं हुरडा पार्टीला.
अण्णा तुम्हाला एक विचारू का?
अरे लाजतोय कशाला विचार की मग.
माझ्या मित्राला घेऊन येऊ.
त्यात काय विचारायचा, घेऊनच यायचं संध्याकाळी.
बरं अण्णा निघू आता, मित्रांना सांगायचं आहे आता हुरडी पार्टी.
होय ए आठवणी रे क्या.
हो होय.
भाऊ दमानोस का, नाहीतर घेशील एखाद दात पाडून.
अरे भावा, मी माझा दात पडत नाही, दुसऱ्या दात पडत असतो मी. अरे गणपा भाऊ, त्या दिवशी सरपंच एक शब्द जर बोलत होता त्या दिवशी दात पडलं असतं. तो होता म्हणून मी गप बसलो.
भाऊ मुंबई दादागिरी इथं करू नको. तो सरपंच एक जर दात पाडला तर सरपंच चौसष्ट दात पाडल.
चौसष्ट. गणपा भाऊ तुझा का दात मोजतोय?
तुझं दात पाडल्यावर सरपंच माझं बी दात पाडल, म्हणून चौसष्ट म्हणलं. तुला सांगतोय भाऊ, त्या सरपंचाच्या लय नादी लागू नको आणि त्या मनाच्या बी नादी लागू नको लय.
अरे मने काय करते तुझ्या न नादी लागायला?
तुला पण मोबाईलच्या नादी लावल आणि कुठेतरी नेऊन धडकवल म्हणून म्हणलं.
अरे पोरां कुठं चाललाय?
गावात चाललोय अण्णा.
गणपा, तू तुझा भाऊ आज सांच्याली हुरडा पार्टीला माळ्यात.
अण्णा मानलं तुम्हाला, या वयासुद्धा तुम्हाला पार्टीचा जोश आहे. हो ऊस धर जरा.
कशा बाहेर?
अण्णा माझ्यासाठी दोन इंग्लिश ब्रँडेड काढून ठेवा.
ए भाऊ, तू समजतो तसली पार्टी नव्ह ही. अरे भाऊ, ही पार्टी आहे आपलेपणातल्या घट्ट नात्याची, मैत्रीतील प्रेमाची, आपुलकीच्या भावनेची आणि मायेच्या ओलाव्याची. भाऊ, तुम्ही करता ती वली पार्टी, त्या पार्टीत आपलेपणा नाती विरघळून जातात आणि प्रत्येक घोटागणीस वाढत जाते ती नशा. भाऊ, आता आतुरतो तो फक्त रिकामा ग्लास. आणि एक दिवस समदा खेळ खलास.
माफ करा अण्णा.
भाऊ उठ, तुला माफ करतो, पण हुरडा पार्टीला आल्यावरच.
युवराज, अरे काय के कॅनल मध्ये होडी टाकलेली आणि खंड गेली नाही.
आईला सोम्या आल्याला चेष्टा लावली होय.
हा हा, लय दिवसात ना गावात आलाय म्हणून म्हणलं.
युवराज थांबू का जाऊ मी?
थांब की विकी यार, का गडबड करतोय?
काय मस्करी करते माझी.
अरे सोम्या, अरे गप केला का? उठलं की सुटलं चेष्टाच करतोय त्याची तू.
नाही नाही, इके चेष्टा कशाला करते. सॉरी बरं का इके, आज इकडे कसं काय गावात?
अण्णा जर अण्णाचा हुरडा पार्टी आहे, तुम्हाला बोलवलं दोघांना, मग आपण सगळे जाऊ.
सॉरी बरं का विक्या, हुरडा खाल्ल्यावर मला लय त्रास होतोय, तू आपलं सोम्याला घेऊन जा.
हो युवराज, चला की राव, असं काय करताय?
ए सोमा, युवराजला लय त्रास होत असेल तर कशाला लेट करतो ते? चल सोमा, आपल्याला हुरडा पार्टीची लय तयारी करायची अजून.
अरे इक्या, आपण दोघंच कशी पार्टी करायची?
अरे सोमा, आपण दोघंच कुठं आहे? संगी, सिली आणि ते आपली सरपंच मनी ती बी येणार आहे.
चला जा तुम्ही आता.
अरे विक्या थांब की.
अरे क्या युवराज बी येणार आहेत, आता त्रास कमी झालाय त्यांचा.
नग बाबा, परत त्रास चालू झाला, कुठं बघत बसतो. करा गरीबाची चेष्टा तुम्ही.
अरे विक्या चेष्टा नाही करत.
तुम्ही दोघं या पार्टीला, मला लई तयार करायची पार्टीची. निघू आता मी.